राम राम मंडळी, तर नवीन एका व्हिडिओमध्ये स्वागत. तर मित्रांनो, आज कुठं आलाय म्हणसाल, तर आज आले मित्रांनो गाई गुरं घेऊन आपल्या डोंगराला चारायला. तर मागे पाठीमागं माझ्या इकडं गाई वगैरे सोली ती गवतो इतकं झालं ती का नाही चराला. तर माझ्या पाठीमागं इकडं तुम्हाला बैल दिसत असेल आपलं पांढरं. इतकं भयंकर चराला झाले का ना मित्रांनो, जवळजवळ आपण महिना सव्वा महिना होत आला आपण का डोंगराला आलो नव्हतो गाई गुरं घेऊन चरला. आणि इतकं चराला झाले अक्षरशः मित्रांनो, आतापर्यंत मी जवळजवळ 4-5 वर्ष चांगलं आपले गाई बैल इथे घेऊन डोंगराला चारायला इथे येतोय, पण इतकं कधीच झालं नाही. एवढं झाले कमीत कमी माझ्या कमरेला कुसळी लागाले आणि सगळं वाळाले आता, एवढं काय खास नाही. सगळं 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 तुम्हाला मागटल्या एवढं 10-15 दिवसाच्या मागे एकदम मस्त हिरवंगार होतं, पण आता काय नाही, नक्की कुसळी आहे. पण भरपूर चारा झाली एका जागी तर असं जनावर ही तर दिसणार. तो तिकडं पाठीमागल्या साईडला आपली जनावर ही ती चारला सोडली ती. आणि आज विशेष म्हणजे आबाळ बी आले, तर तुम्हाला पाठीमागल्या कॅमेरा दाखवतो बघा. असं आबाळ आले, थोडीशी गरमी व्हायले, आबाळ बी आहे. आणि इकडल्या साईडला आपली जनावरं ही ती सोडली चराला. आणि इतकं चराला झाले का नाही काही सांगूच नका. आणि चारी बाजूनं सगळीकडे बघाल तिकडं निक्कं डोंगर डोंगर आहे आणि निक्की कुसळे. होय कुसळ बघा, हे सगळं वाळाले. आणि आता कुसळी इतक्या अंगाला शर्टाला ही ती लागते का ना काय सांगूच नका, कारण आता इथून कुसळी पडायला चालू होते. आणि सगळीकडे बघाल तिकडं निक्कं डोंगराळ भाग आहे. जास्त आमच्याकडं तर 70-75% शेती आहे आणि उरले काय आहे तेवढे आपलं सगळे डोंगराळ भाग आहे. तर कुठवर बघाल तिथवर निक्कं तुम्हाला डोंगर आणि झाडे दिसत असेल तर पूर्ण पूर्ण हो का आहे का मग चारी बाजूनी. तिकडं पवनचक्कीचं हे ते आमच्या इकडं कामं चालूच आहे, ते काय विषय नाही. तर कडल्या साईडला सोडली ते म्हणलं चला व्हिडिओ बनवून तुम्हाला बी दाखवा. तर आजचा blog कंटिन्यू बघा. तर पाणी ही ते अजून सध्या तर आहे वाहतं. पाऊस काळ बी भरपूर काळ भरपूर दिवस झाल्यामुळं पाऊस काळ पाणी आहे आता इकडं. ते वय खाली असे दरी ओढे हे दिसाल ते, तर अजून इथून वाहतं पाणी आहे. तर तुम्हाला म्हणजे गाय बैल ते घेऊन गेल्यावर पाणी हे ते बाजूला दाखवूनच, त्यात काय विषय नाही. आणि पाऊस बी बऱ्यापैकी झाला, त्यामुळं डोंगरात चराला बी जनावरासाठी हे ते भरपूर झाले. बघा योगा जवळजवळ कमरला हे जरण झाले भरपूर. हेच मागटल्या 15-7 महिन्यात एकदम खरोट होतं आपले मागटले व्हिडिओ जाऊन बघा. आणि आता भरपूर गच्च लागले. तर असं blog कंटिन्यू बघा.